मित्रांनो, जसं थंबनेलमध्ये लिहिलेलं आहे की दोनशे डी एम एच्या खाली ट्रेड करणारे शेअर. आता हे डी एम ए काय आहे? तर डी एम ए म्हणजे डेली मुव्हिंग ॲव्हरेज, म्हणजे डी एम ए. तर हे आपल्याला बाजारामध्ये कशासाठी वापरता येईल? मागे एकदा आपण आर एस आयची चर्चा केली होती आणि आर एस आयही समजून सांगितला होता की आर एस आय कसा सेट करायचा. तर ते तो आर एस आय बाजारात आपल्याला कशासाठी काम येतो किंवा आता डी एम ए कशासाठी काम येतो, हे आपण अशा बाजारातल्या बारीक सारीक गोष्टी जर आपण समजून घेतल्या, आपल्या बुद्धीला त्या घासून घेतल्या, तर आपली बुद्धी निर्णय घेण्यासाठी सक्षम होईल. कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये जर त्या क्षेत्रातील बारीक सारीक गोष्टी बारकावे जर आपण समजून घेतले तर त्या क्षेत्रामध्ये आपण जो निर्णय घेऊ तो निर्णय आपल्या फायद्याचा असू शकतो. परंतु अभ्यास न करता, बुद्धीला न समजून घेता जर निर्णय घेतले तर आपले निर्णय चुकीचे ठरू शकतात व आपलं नुकसान होऊ शकते. म्हणून कधीही माणसानं अपडेट राहिलं पाहिजे कोणत्याही क्षेत्रामध्ये. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तरीही त्या क्षेत्रातले बारकावे हे समजून घेतले पाहिजेत. तुम्हाला एक उदाहरण देतो की दोन लोक होते, दोन माणसं होते आणि ते दोन माणसं काय करायचे, आपला जो उदरनिर्वाह आहे तो उदरनिर्वाह हे दोन माणसं लाकूड तोडून करायचे. तर हा जो माणूस आहे एक नंबरचा, हा माणूस धष्टपुष्ट पैलवानासारखा होता, जाडजूड होता हा माणूस. तर हा जो माणूस होता हा सडपातळ एकदम वाळलेला असा माणूस होता. तर हे दोघंही जंगलात जायचे आणि झाडं तोडायचे. तर हा माणूस जो जाडजूड माणूस आहे, हा जाडजूड पैलवानासारखा दिसणारा माणूस, हा माणूस दिवसभर न थांबता झाडं तोडायचे आणि त्याचे दिवसभरामध्ये झाडं फक्त पाचच तोडले जायचे. उदाहरण म्हणून घेतोय मी, पाच झाडं तो तोडायचा. आणि हा जो बारका माणूस होता, वाळलेला माणूस होता, अशक्त जो दिसायला अशक्त होता असा जो माणूस होता, तो दिवसभरामध्ये झाड तोडल्यानंतर थांबायचा, बसायचा आणि पुन्हा उठून पुन्हा दुसरं झाड तोडायचा. तर असं हा बसूनसुद्धा हा सात झाडं तोडायचा. तर हे कसं शक्य आहे? ह्याची ताकद कमी असूनही हा माणूस बसूनसुद्धा, मध्ये विश्रांती घेऊनसुद्धा सात झाडं तोडतो आणि हा माणूस ताकद याची जास्त आहे, हा न थांबता काम करतो आणि हा फक्त दिवसभरामध्ये पाचच झाडं तोडतो. तर तुम्ही म्हणाल की ह्याची झाडं थोडेसे जाड असतील, तर तसं नाही, दोघांचेही झाडं सारखेच आहेत, दोघांचेही झाडं तेवढेच आहेत. मग हे कसं शक्य आहे? कारण हे शक्य आहे ते ह्याच्यामुळं की हा जो माणूस बसत होता हा बसल्या बसल्या त्याच्या कुऱ्हाडीला धार लावायचा म्हणून हा जास्त धा झाडं तोडायचा. तसं आपण बसल्या बसल्या दुसऱ्याचे व्हिडिओ बघण्यापेक्षा ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करत आहोत त्या क्षेत्रातले जर बारकावे समजून घेतले तर आपणही यशस्वी होऊ शकतो. एवढं समजून सांगण्यासाठीच फक्त हे उदाहरण घेतलंय. आणि असे बारकावे समजून घेण्यासाठी आज आपण डी एम ए बघणार आहोत. डी एम ए म्हणजे डेली मुव्हिंग ॲव्हरेज. तर ते काय आहे ते बघूया. इथं बघू बघू शकता दोनशे दिवसाची मुव्हिंग ॲव्हरेज, ज्याला की आपण डी एम ए म्हणतो, हे गुंतवणूकदार आणि व्यापाऱ्यांनी सुरक्षिततेच्या दीर्घकालीन कामगिरीचे विश्लेषण करण्यासाठी वापरलेले प्रमुख सूचक आहे. आणि दोनशे दिवसाची डी एम ए हे मागील दोनशे दिवसातील सुरक्षिततेची सरासरी बंद किंमत आहे. हे एका चार्टवर एका ओळ म्हणून प्लॉट केलेले आहे, जे सुरक्षिततेच्या किमतीसह वर आणि खाली हलते. म्हणजे ही एक अशी रेषा आहे डी एम ए दोनशे दिवसाची, जी वर खाली चार्टप्रमाणे हलत चालते. तर ही आपल्याला काय फायदा करून देऊ शकते, हे कशासाठी वापरले जाते, तर दोनशे दिवसीय डी एम ए गुंतवणूकदारांना आणि व्यापाऱ्यांना बाजारातील एकूण ट्रेड ट्रेंड समजून घेण्यास, प्रवेश आणि निर्गमन बिंदू ओळखण्यात आणि स्टॉकचे आरोग्य मोजण्यास मदत करते. प्रवेश घेण्यात म्हणजे आपल्याला शेअर खरेदी करायचा आहे. आता एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवला आहे की शेअर कोणता खरेदी करायचा, कधी खरेदी करायचा, हे जर आपल्याला समजलं तर आपण बाजारात यशस्वी होऊ शकतो. कोणताही शेअर आणि कधी जर घेतला तर आपलं नुकसान होऊ शकतंय. तर प्रवेश आपल्याला कधी करायचा हे समजलं पाहिजे की ह्या वेळेस आपण आता प्रवेश बा ह्या शेअरमध्ये केला पाहिजे. चुकीच्या वेळी प्रवेश केला तर आपले पैसे हे जितके वाढायला पाहिजे तेवढे वाढणार नाहीत, म्हणून आपलंच नुकसान होईल. तर चुकीच्या वेळेस प्रवेश व्हायला नको, तर त्यावेळेस प्रवेश व्हायला पाहिजे की ज्यावेळेस कुठंतरी आपल्याला त्याचं इंडिकेशन मिळालेलं आहे, आपल्याला कुठेही त्याचा एक संकेत मिळालेला आहे की आता आपण इथं प्रवेश घेऊ शकतो. जसं की आपण कोणत्याही शेअरमध्ये जर पंधरा वीस टक्के डिस्काउंट असेल तरच आपण त्याच्यामध्ये एंट्री करतो, ते एक झालं. तसंच हे डी एम ए आहे, तो डी एम ए आपल्याला सांगतंय की आता तुम्हाला खरेदी करायला काही हरकत नाही. ते कसे वापरले जाते? दोनशे दिवसाच्या डी एम ए इतर निर्देशांकाच्या संयोगाने वापरला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, जेव्हा स्टॉकची किंमत त्याच्या दोनशे दिवसाच्या डी एम एच्या वर तुटते तेव्हा त्याला मुव्हिंग ॲव्हरेज ब्रेकआउट असे म्हणतात, जे संभाव्य वरच्या ट्रेंडचे संकेत देऊ शकते. पुढे बघू शकतो दोनशे दिवस ते कसे कार्य करते बघा. दोनशे दिवस डी एम ए समर्थन आणि प्रतिकार पातळी म्हणूनही कार्य करू शकते, म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणूनही हे कार्य करू शकते. उदाहरणार्थ, जेव्हा किंमत मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर असते तेव्हा ती सपोर्ट लेवल म्हणून काम करू शकते. म्हणजे जर डी एम ए असा चालला आहे आणि शेअर जर वर ट्रेड करत असेल तर हा सपोर्ट म्हणून काम करू शकतो. त्याच्यानंतर त्याची गणना कशी केली जाते तर ते बघू शकता तुम्ही.
दोनशे दिवसाच्या डी एम एची गणना मागील दोनशे दिवसाच्या बंद किमती जोडून आणि दोनशेने भागून केली जाते. याच्यामध्येच अजून पन्नासचा डी एम ए सुद्धा असतो, पन्नास दिवसाचा डी एम ए त्याला म्हणतात. तर आपण दोनशे दिवसाचा ह्याच्यासाठी बघत आहोत की बरेच शेअर आता दोनशे दिवसाच्या डी एम एच्या खाली आपल्याला मिळत आहेत, म्हणजे ही गुंतवणुकीची संधी आहे. तर असे कोणते शेअर आहेत ज्याच्यामध्ये की अशी संधी उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये आपण इथं बघू शकता पी आय इंडस्ट्रीज चार हजार सहासष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ॲग्रोकेमिकलमधली ही एक चांगली कंपनी आहे. इथं बघू शकता ॲग्रोकेमिकल, भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर ॲग्रोकेमिकलच्या कंपन्या चालणारच आहेत, त्याच्यामध्ये पी आय इंडस्ट्रीज he leader आहे. तर ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते, कारण भविष्यातही ह्या कंपनीला चांगलं काम म्हणजे हिचे प्रोडक्ट जे आहेत ते विकणारच आहेत, कारण भारतामध्ये कृषीला प्राधान्य आहे आणि कृषी ही जगली तरच आपणही जगू शकू. तर ही कंपनी चालणार आहे. बघू शकता एकसष्ट हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. पी चौतीसचा आहे, चोवीसचा आर ओ सी आणि एकवीसचा आर ओ ई पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू एकची आहे, अठरा पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आणि सेहेचाळीसची प्रमोटर होल्डिंग आपण पाहू शकतो. आता हे आपण रोजच पाहत आहोत, पण आता मी तो तुम्हाला इथं खाली डी एम ए दाखवणार आहे, म्हणजे डेली मुव्हिंग ॲव्हरेज. तुम्ही इथं जर पाहिलं तुम्हाला इथं लक्षात येईल की मी इथं सेट केलेलं आहे दोनशे डी एम ए आणि पन्नास डी एम ए. तर पिवळी जी रेष आहे ही ही पन्नास डी एम ए म्हणजे पन्नास दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि काळी जी रेष आहे ही दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज आहे. तर आपल्याला एक गोष्ट इथं लक्षात येते ह्या पी आय इंडस्ट्रीच्या शेअरमध्ये की ज्या ज्या वेळेस ह्या कंपनीचा शेअर दोनशे दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आलेला आहे त्यावेळेस जर खरेदी केली तर आपला फायदा होऊ शकतो. तुम्ही इथं बघू शकता दोन हजार जानेवारी दोन हजार बावीसपासून जुलै दोन हजार बावीसपर्यंत जून हां जुलै दोन हजार बावीसपर्यंत शेअर दोनशे दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ट्रेड करत होता. आणि इथं जर आपण प्राईज ह्याची जर पाहिली तर इथं प्राईज बघू शकता हा तेवीसशे बावीसशे तेवीसशेच्या आसपास असू शकतो. त्यावेळेस खरेदीची संधी होती, कारण ही एक खरेदीचं इंडिकेटर, प्रवेश आपण मागं जे पाहिलं प्रवेश कधी करायचा हे सांगण्याचं इंडिकेटर आपण हे समजू शकतो. इथं प्रवेश करू शकतो आपण बावीसशे तेवीसशेमध्ये. त्याच्यानंतर शेअर कुठं गेला तर इथं बघू शकता पस्तीसशेच्या जवळपास शेअर गेलेला आहे. इथं पस्तीसशे पस्तीसशेच्या तिथं शेअर गेला होता. पुन्हा त्याच्यानंतर शेअर हा दोनशे दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आला, तीन हजाराच्याही खाली आलेला. इथं तुम्ही बघू शकता हे तीन हजाराच्या खाली आलेला आहे. तर ह्यावेळेस पुन्हा एंट्री, म्हणजे ज्यांना दीर्घकाळ टिकून राहायचं आहे बाजारात आणि पैसा कमवायचा आहे त्यांनी जर पी आय इंडस्ट्री खरेदी केलेली असेल तर एकदा पैसा लावला तर माझं असंच झालं की मी व्ही बी एल घेतला होता, पण व्ही बी एलनं संधी दिली नाही आणि पुन्हा कधी खरेदी करायची जास्त पडत नाही आहे, खरेदी करायचं राहून गेलं आणि त्याच्यातमध्ये पैसे कमी गुंतले गेले. पर्यायानं काय झालं, पैसे कमी गुंतल्यामुळं जे प्रॉफिट व्हायला पाहिजे होतं तेवढं प्रॉफिट आता दिसत नाही, तर ही चूक होते. तर ज्यांना दीर्घकाळामध्ये गुंतवणूक करायची आहे आणि एखादा शेअर त्यांनी इथं घेतला, समजा पी आय इंडस्ट्रीज इथं घेतलेला आहे त्यांनी बावीसशे तेवीसशे चोवीसशे अडीच हजाराच्या आसपास, तर त्यांना पुन्हा इथं संधी आहे. दोनशे दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली कंपनी आली तर त्यांनी इथं पैसे लावायला पाहिजेत तीन हजाराच्या खाली कंपनी आल्यानंतर. तर इथं एक त्यांना दुसरा टप्पा लावायला पाहिजे. पुन्हा कंपनी तीन हजाराच्या खाली आलेली, अठ्ठावीसशे एकोणतीसशेला आलेली कंपनी जवळपास चार हजारापर्यंत गेलेली आपण इथं बघू शकतो. इथं चार हजार आहे. पण तिथून पुन्हा जेव्हा कंपनी खाली आली तर इथं पुन्हा दोनशे दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली इथं कंपनी आलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. तुम्ही इथं बघू शकता हे काळी रेष दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि त्याच्या खाली इथं कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे इथं पुन्हा आपण पैसा दुसरा पैसा अजून लावू शकतो जो की आपण महिनेवारी कमवत आहोत. आपल्याकडे जास्त पैसे नाहीत की आपण एकदाच पैसे लावू, करोडो रुपये तर नाहीतच नाहीत. मग आपण थोडे थोडे पैसे जे लावणार आहोत तो असेच जर टप्प्यामध्ये लावले, हा एक टप्पा, हा एक टप्पा, हा एक टप्पा असे टप्प्यात लावत गेलो तर आपले त्या त्या कंपनीतले शेअरही आपल्याकडे जास्त जमा होतील आणि जेव्हा प्रॉफिट होणं होईल पुढं चालून त्यावेळी प्रॉफिटही आपल्याला जास्त मिळालेलं आपल्याला दिसून येईल. आता इथंही दु आपण टप्पा लावू शकलो असतो. आता इथं बघू शकता की दोनशे दिवसाचं जे मुव्हि मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्या खंप खाली कंपनीचं इंडिकेट खाली कंपनी आलेली आहे. म्हणजे आता खरेदीसाठी आपण सुरुवात करू शकतो असं इंडिकेटर हा शेअर दाखवत आहे. चार हजार येईल, तिथून पुन्हा खाली एकोणचाळीस येईल, अडतीस येईल, किती येईल खाली माहीत नाही आपल्याला, परंतु इथं आपण ही खरेदीला सुरुवात करू शकतो असं इंडिकेटर चार्टमध्ये दिसत आहे. त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त पाहायला मिळते आणि मागच्या पाच वर्षामध्ये ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ तेहतीसची आहे. म्हणजे आपल्याला ही कंपनी तेहतीसपेक्षा जास्त पस्तीस चाळीसच्या आसपास सी एच आर बनवून देऊ शकते. म्हणजे आपला पैसा ही कंपनी चांगला बनवून देऊ शकते अशी धमक ह्या कंपनीमध्ये असलेली आपल्याला इथं प्रॉफिट ग्रोथवरून दिसत आहे. आता दुसरं जे इंडिकेटर आपण पाहिलं होतं ते आर एस आय. इथं आर एस आय सेट करायला सांगितला होता मी, इथं ऐंशीचा केलेला आहे आणि इथं पंचेचाळीसचा केलेला आहे. तर ही पी आय इंडस्ट्री तीच कंपनी आहे. इथं बघू शकता चार्टही तुम्ही बघू शकता कसा एकसारखा वर जात आहे. पण हा शेअर मग खरेदी कधी करायचा तर आर एस आय आपल्याला सांगत आहे. इथं त्रेचाळीसचा आर एस आय पंचेचाळीसच्या खाली जर आला तर आपण खरेदी करू शकतो. तर इथं बघा, इथं हा आर एस आय त्रेचाळीसवर आहे, इथं खाली टच झालेला आहे, इथं खाली टच झालेला आहे. ज्या ज्या वेळेस आर एस आय हा खाली इथं टच झालेला आहे त्या त्यावेळेस जर आपण खरेदी केलं तर आपला पैसा बनू शकतो असं इंडिकेटर ही ह्या ही रेष आपल्याला दाखवत आहे. म्हणजे कुठं कुठं पैसा लावायचा, जिथं जिथं आर एस आय. आणि तुम्हाला हेही लक्षात येईल की तुम्ही एकंदरीत जर पाहिलं तर जेव्हा आर एस आय खाली चाळीसच्या आसपास येतो, पंचेचाळीस आणि चाळीसच्या आसपास येतो, तेव्हा कंपनी तिथून वरच गेलेली आहे. कारण जास्त कंपनी खाली ट्रेड करत नाही तर त्याच्या वर ट्रेड करत आहे. म्हणजे अशा वेळेस खाली जर आले तर आपल्याला इंडिकेटर मिळत आहे की आता आपण पैसे ह्या शेअरमध्ये लावायला पाहिजे. तर पी I इंडस्ट्रीचा आर एस आय आणि दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज हे दोन्ही इंडिकेटर असं दाखवत आहेत की या कंपनीमध्ये आता पैसा लावायची वेळ आलेली आहे. कोणतंही कॉल किंवा टिप्स नाही, हे एक चार्टचं तुम्हाला समजून घेण्यासाठी का आपल्या शेअर बाजारात आपल्याला जर पैसे बनवायचे तर त्याच्यातले बारकावे समजून घेण्यासाठी कसं पाहायचं हे समजून सांगण्यासाठी मी हे तुम्हाला आर एस आय आणि दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज ह्याबद्दल हे सांगितलेलं आहे. अशा बऱ्याच कंपन्या आहेत ज्या की आपण बघू शकतो. पुढेही मी दुसऱ्या कंपन्याबद्दल तुम्हाला सांगेलच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण आता व्हिडिओ खूप मोठा होईल. आता जर पाहिलं तर बारा छप्पन जवळपास तेरा मिनिटाचा व्हिडिओ आत्ताच झालेला आहे. तर बाकी अजून कंपन्याची चर्चा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये करू. सगळ्या कंपन्या अशाच आहेत ज्या की आपण आपल्या चॅनलवर चर्चा करत असतो. ह्या कंपन्यापैकी काही कंपन्या जर आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील घेतल्या आणि त्याचा पोर्टफोलिओ बनवला आणि दीर्घकाळ टिकलो, सतत पैसा लावत गेलो तर निश्चित आपणही चांगला पैसा बाजारातून बनवून घेऊ शकतो. घाबरण्याची गरज नाही, कोणती भीती बाळगण्याची गरज नाही. शेअर घेतल्या घेतल्या काय आपल्या बापाचं शेअर बाजार नाही की तो व शेअर घेतल्या घेतल्या आपण वर जायला पाहिजे. काही शेअर मायनस होतील, काही प्लस होतील, काही जाग्यावर राहतील. सहन करा. तांस्ती तिक्षस्व भारत. अर्जुनाला श्रीकृष्णानं सांगितलंय की तू हे सहन कर सुख दुःख, तरच तू जीवन जगू शकतोस. तसं आपल्याला हे चढ उतार सहन करावे लागतील तरच आपला बाजारात पैसा बनवू शकतो. काही प्रश्न असतील तर कमेंट करू शकता. व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक कर करू शकता, शेअर करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.